सुटला.
मोहन माने कनेरकर आपण या ठिकाणी स्टेजवळच आहे. मोहन माने कनेर, देवाबालाचे मालक मोहन माने कनेरकर या जरा स्टेजवळ या.
अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. अड्याल जाखणगावकर आहेत, पड्याल कळंबीकर आहेत आणि त्याच्या पड्याला साईडला मोगराळकर आणि त्याच्या पड्याला साईडला खडावकर. लढत झाली मोगराळकरांच्यात आणि खडावकरांच्यात. सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी संत बाळा प्रसन्न रॉकी फॅन्स क्लब मोगराळे या गाडीचा एक नंबराला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. या ठिकाणी आता सुंदर असा मगाची साज पळाला बिंगी आणि शंभू. सुंदर अशी गाडी पळाली त्याबद्दल बापूशेठ गायकवाड, मयूर सनस आणि उदयदाजी कदम यांच्याकडून सुंदर अशी गाडी सीमेला पात्र केली. बाह्यावर वडाचीवाडीकरांनी त्याबद्दल भैयासाठी तीनशे रुपयाचं बक्षीस आणि समालोचन कर्त्यासाठी दोनशेचं बक्षीस दिलं. आपलंही मनपूर्वक धन्यवाद.